शासकीय तंत्रनिकेतन व शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय,अवसरी खुर्द, तालुका मंचर येथील कॉलेजच्या पोरांनी व्याख्यानाला बोलावले. कार्यक्रमस्थळी पोहोचताच टाळ्यांचा कडकडाट, औपचारिक स्वागत आणि नंतर लगेच व्याख्यानाला सुरुवात. शिवराय आणि आजची तरुणाई हा आजच्या व्याख्यानाचा विषय. विद्यार्थ्यांच्या कलाप्रमाणे घेत हसवता हसवता त्यांच्यात संस्कार पेरण्याचा प्रयत्न केला. व्याख्यान ऐकताना सारा ताणतणाव विसरून पोरं मनमुराद हसली, प्रचंड हसली, सारा तणाव विसरून हसली. आवडलेल्या वाक्यांना मनमुराद प्रतिसादही पोरं देत होती. माझ्यासारख्या गावखेड्यातल्या शेतकऱ्याच्या मुलाला सर्वदूर हे प्रेम लाभतंय याचं कारण म्हणजे छत्रपती शिवराय. शिवरायांची पायधूळ मस्तकाला लावली म्हणून हे सारं शक्य झालं. समारोप होऊच नये असं पोरांना वाटत होतं आणि समारोप प्रसंगी पडणाऱ्या प्रचंड टाळ्या हे व्याख्यान प्रचंड आवडल्याचं सुचवित होत्या, सांगत होत्या. यानंतर निखिल सोळंकी या तरुण उद्योजकाने दिलेलं सुंदरसं असं गिफ्ट घेऊन लगेच.